संजय पवारांसमोर भाजपच्या धनंजय महाडिक यांचं आव्हान आहे. मात्र शिवसेनेसह काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर सहकारी पक्ष तसंच अपक्ष आमदारांनी संजय पवारांनाच पहिल्या पसंतीची मतं दिल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे शिवसेनेचे दोन्ही संजय राज्यसभेवर निवडून जातील अशी चर्चा आहे. त्यामुळे आता शिवसेनेचे दोन्ही उमेदवार जिंकणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. sanjay raut आणि sanjay pawar यांना पहिल्याच पसंतीची मतं मिळाली आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्ही संजय हे राज्यसभेवर जाणार आहे का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात मतमोजणी देखील सुरुवात होईल आणि त्यानंतर निकाल स्पष्ट आपल्या समोर येणार आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की दोन्ही संजय हे राज्यसभेवर जातील. त्यामुळे आता निकाल नेमका काय येतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धनंजय महाडिक यांची कारकीर्द आपण पाहतोय. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते विजयी झाले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता आणि 2019च्या पराभवानंतर भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. तर शिवसेनेचे नेते sanjay pawar यांचं आपण 33 वर्ष ते सेनेमध्ये सक्रिय होते, त्यांची कारकीर्द आपण पाहतोय. शाखा प्रमुख, शहर प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. नगरसेवक ते जिल्हा प्रमुख असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये 3 टर्म त्यांनी नगरसेवक म्हणून कार्य केलेलं आहे. तर शिवसेनेचा कट्टर चेहरा म्हणून sanjay pawar यांच्याकडे पाहिलं जातं आणि 2004 पासून विधानसभेसाठी ते इच्छुक होते.